मातृदेवो भव, पितृदेवो भव. या विश्वात राजसूय यज्ञ आणि अश्वमेध यज्ञ करण्यासाठी दिव्य कर्म करणारी व्यक्ती आणि या विश्वाच्या ठिकाणी चक्रवर्ती सम्राट म्हणून ज्यांना संबोधिलं जातं ती माझी जन्मदाता पितृदेवता म्हणजे साक्षात लौकिक प्राप्त असे राजे दशरथ राजे ही माझी पितृदेवता. कैकेयी माता ही माझी जन्मदाती माता होय. मातृपितृ देवतेचा आशीर्वाद मिळविला, क्षणभर मन माझं कृतकृतार्थ झालं, म्हणजे माझ्या या जीवनचर्येला सुरुवात झाली म्हणायला हरकतच नाही. पण कोण माझं भाग्य थोर, कोण हे माझं सौभाग्य म्हणायला हरकत नाही. माझी जन्मदाती माता कैकेयी असून कौशल्या माता आणि सुमित्रा माता या सावत्र माता असताना सुद्धा केव्हाही अशा प्रकारची जाणीव मला झाली नाही. जणू काही मी त्यांच्याच पोटी जन्माला आलोय की काय असाच मला वाटत असत. असंच हे वेळोवेळी मला वाटत असतं. आणि आज आजोळी मी राहण्यासाठी आलो. काही दिवस झाले, वर्षही लोटली, पण या माझ्या मातांची मात्र मला आठवण आल्याशिवाय कधीही राहत नाही. क्षणोक्षणी माझ्या पावला पावलाला माझ्या या मातांची मला आठवण येते का? तर त्यांनी मला सुग्रास भोजन भरविलं ना, त्याच आनंदाच्या त्या प्रेमाच्या घासाची आठवण एकसारखी मला सतावून सोडते. पण काय करणार, मातृपितृ दैवतेची आज्ञा घेऊनच मी आजोळी आलो. आणि म्हणूनच हे दिवस कसे सुखानं आनंदानं माझे जात आहे. पण विचार करावा तो थोडा म्हणजे तो म्हणजे आमच्या भावंडाबाबत. आ आमच्या भावंडाबाबत या साऱ्या अयोध्येत सुद्धा विचार करतात, कारण जे आमचं भावंडामध्ये असणारं प्रेम आपुलकी जिव्हाळा आहे. कारण आमचे वडील बंधू राघवच तसे आहेत ना, आणि म्हणून आमच्या राघवांच्या गुणांना अनुसरूनच आम्ही आमचं जीवनचरित्र चालवतोय. आमचे राघव म्हणजेच आमचं सर्वस्व आहे. आणि म्हणूनच आमच्या भावंडामध्ये ही प्रेमाची आपुलकी आहे, एकनिष्ठता आहे. आम्ही एकमेकाच्या विचाराबाहेर नाही आणि म्हणूनच आमच्या भावंडांचा आदर्श आमच्या अयोध्येत सुद्धा घेतात. हे तर नवल आहे, ही तर कुतूहलाची गोष्ट आहे. आणि म्हणून ही गोष्ट बोलत असताना सुद्धा आमची सुद्धा मान मात्र ताठावली जाते. खरोखरच हे तर माझं सौभाग्य आहे. पण विचार करा, आजोळी काही दिवस झाले, पण आज पहाटेच जो स्वप्नभास माझ्या मनात निर्माण झाला, पहाटे जे मला स्वप्न पडलं, या स्वप्नांचा मात्र विचार केला असेल असं का घडलं? याच्या पूर्वी असा कधीही स्वप्नभास झाला नाही. आणि ही अपशकुनाची सावट एकाएकी स्वप्नभासात मला का सुचाली आणि का दिसाली? शुभ्र वस्त्र परिधान केलेली एक स्त्री एका पुरुषाच्या अंगाला तेलाचं मर्दन करत आहे. नाही, शुभ्र वस्त्र परिधान केलेली स्त्री काय म्हणून आता नेमकं मी निदान लावू? आता ही अशा प्रकारची एका पुरुषाच्या अंगाला तेलाचं मर्दन करते, ही शुभ्र वस्त्र परिधान केलेली स्त्री माझ्या स्वप्नात काय आली? मला मनाच्या ठिकाणी मात्र विवंचना निर्माण झाली. याचं निदान मी काय लावू हा मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाजवळ मी विचार केला, या गोष्टीजवळ मी जास्तीत जास्त आता माझं लक्ष वेधलं असेल, मनात एक प्रकारचं काहूर निर्माण होत आहे. मनाला माझ्या मोठी चिंता लागत आहे, मनाला घोर लागत आहे. कुणाला आता विचारू हे? या माझ्या अशा अपशकुनी या स्वप्नाभासाचा उलगडा मी कुणा समोर करू? काहीच मला कळत नाही. काय करू? नाही, आजोबांना विचारू का? नाही, कसं कळणार? आजोबांना विचारलं तरी प्रश्नाचं उत्तर मिळेल, कारण शंका आहे, कारण हा स्वप्नभास मला पडलेला आहे. त्यामुळे आता याचा अर्थ मला जाणून घ्यायला हवा. पण काय करू नेमकं, कोणता मी निदान लावू हेच मला कळत नाही. काय होणार, काय होई का कळेना, हृदय माझे बावरे. काय होई का कळेना, हृदय माझे बावरे. काय होई का कळेना, हृदय माझे बावरे, हृदय माझे बावरे. का काय अर्थ लावू मी, हे का मला पडलं हेच काही कळत नाही.
बावरे हृदय माझे बावरे,
हृदय माझे बावरे, हृदय माझे काय काय होई का कळेना, हृदय माझे बावरे. काय होई का कळेना, हृदय माझे बावरे. काय होई का कळेना, हृदय माझे बावरे. उदासीनता या जीवाला मनाला घोर लागले. उदासीनता, उदासीनता, उदासीनता या जीवाला घोर चिंता वाटते. हीच एक मोठी चिंता लागली. घोर चिंता, घोर चिंता, काय विचार, घोर चिंता वाटते. काय होई का कळेना, हृदय माझे बावरे. काय होई का कळेना, हृदय माझे बावरे. काय होई का कळेना, हृदय माझे बावरे. हृदय माझे बावरे, हृदय माझे काय
हृदय माझे बावरे, मन हे माझे बावरे.
काही समजेना झालं. हृदय माझे बावरे, हृदय माझे काय काय होई का कळेना, हृदय माझे बावरे. काय होई का कळेना, हृदय माझे बावरे. काय होई का कळेना, हृदय माझे बावरे.